Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरगाव पूल येथे गणपती विसर्जन तयारीची पोलीस निरीक्षकांनी केली पाहणी. आखाडा बाळापूर पोलीस ठाणे अंतर्गत डोंगरगाव पूल येथे गणपती विसर्जनाची पोलीस निरीक्षकांनी पाहणी करून आवश्यक सूचनाही ग्रामपंचायतला केल्या आहेत. आखाडा बाळापूर तसेच सिंचन वसाहत डोंगरगाव येथील गणेश मूर्तीचे कयाधू नदीमध्ये विसर्जन केले जाते. या परिसरात आता गणेश मूर्ती विसर्जनाचे वेध लागले असून पोलीस ठाणे अंतर्गत गावांमधून सर्वत्र शांततेत गणेश मूर्ती विसर्जन व्हावे यासाठी पोलीस विभागाने आवश्यक खबरदारी घेतली आहे. संवेदनशील ठिकाणी छायाचित्रीकरण केले जाणार असून वाढीव पोलीस बंदोबस्त देखील तैनात केला जाणार आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या सूचनेनुसार पोलीस बंदोबस्त व इतर कार्यवाही केली जात आहे. पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, जमादार शिवाजी पवार, सुनील रिठे, शेख अन्सार, राजीव जाधव, राजेश मुलगी, गजानन सरकटे यांच्या पथकाने कयाधू नदीच्या परिसरात पाहणी केली आहे. गणेश मूर्ती विसर्जनासाठी या ठिकाणी रस्ता तयार करण्याच्या सूचना ग्रामपंचायतीला दिलेल्या आहेत. तसेच पोलीस प्रशासनानेही स्वतः ट्रॅक्टर लावून या ठिकाणी मुरुम टाकून घेतला. या ठिकाणी लाईटची व्यवस्था केली जाणार असून जीवरक्षक देखील नियुक्त केले जाणार असल्याचे पोलीस निरीक्षक गुट्टे यांनी सांगितले. गणेश मूर्ती विसर्जनाच्या मिरवणुकीत गुलालऐवजी फुलांची उधळण करावी, तसेच ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी गणेश मंडळांनी घ्यावी. याशिवाय रात्री 10 वाजेच्या आत गणेश मूर्ती विसर्जन करावे असे आवाहन विष्णुकांत गुट्टे यांनी केले आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.